नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सुरुवात झालेली होती ताईंनो. आज आहे शनि अमावस्या, आपल्या वर्षातील शेवटची अमावस्या आज आहे. तर या अमावस्येला शनिवारी आहे म्हणून शनि अमावस्या किंवा दर्श अमावस्या पण आपण म्हणतो. तर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील जाळे जरमटे किंवा थोडीफार साफसफाई आपण करतच असतो, फॅन वगैरे सगळं स्वच्छ करून. तर मी आज इथे सगळं अगोदर आवरून घेणार आहे. जर सगळं स्वच्छ असेल तरीही आपण वरचेवर तरी थोडीफार साफसफाई या दिवशी केलीच पाहिजे. थोडं तरी घर स्वच्छ करून आवरलं पाहिजे. या दिवशी बरेचसे लोक स्नान, दान, धर्म वगैरे भरपूर करतात. गावाला बघा ताई येतात या घेण्यासाठी, म्हणजे त्यांना धान्य वगैरे असं सकाळ सकाळी येतात. तर आपण शहरात असल्यामुळे तसं तर काही दान धर्म आपण करू नाही शकत. तर एखाद्या ठिकाणी जर असतील गरजू लोक, त्यांना आपण ह्या दिवशी थोडंफार डाळ किंवा धान्य वगैरे जे आपल्याने होईल ते शक्य आपण देऊ शकतो. किंवा कुठलीही मदत आपण आ आर्थिक मदत म्हणून असं थोडंफार जरी आपल्याने जसं शक्य होईल तसं मुलांना काही खाण्यासारखं काही पण आपण दान करू शकतो. शनिवारच्या दिवशी किंवा शनी अमावस्या ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण शनिदेवाला राईचं तेल किंवा त्याच्यामध्ये उडीद किंवा तीळ घालून शनिदेवाला वाहू शकतो. आणि घरामध्ये जरी नाही मंदिरात आपण जाऊ शकलो तरी घरामध्ये आपण शनी चालिसा किंवा शनी मंत्राचा जप आपण करायचा, किंवा नाही आपल्याने जरी शनी मंत्राचा जप करणं शक्य झालं तर मोबाईलमध्ये लावून द्यायचं.
आणि मंत्रांचं नामस्मरण पठण चालू ठेवायचं. तर मोबाईलमध्ये आपण लावू शकतो, नाही आपल्याने देवांजवळ बसून शक्य झालं तर हनुमान चालिसा वाचून घ्यायची, नाही शक्य झालं तर मग मोबाईलवर लावून द्यायची हनुमान चालिसा पण. तर अशा प्रकारे आपण देवांची सेवा करू शकतो. किंवा अमावस्येच्या दिवशी खास करून पित्रांचा पण दिवस असतो, तर या दिवशी पितृस्तोत्राचं पण पठण आपण करू शकतो. तर जे आपल्याने शक्य होईल तेवढी सेवा आपण करत राहायचं. आणि या दिवशी घराच्या बाहेर मात्र आपल्याला राईचा तेलाचा दिवा लावायचा आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे. तर आजचा वार हा शनिवारच आहे आणि शिवाय शनि अमावस्या पण आज आहे, तर तुम्ही आजपासून सुरुवात करू शकतात. तर घराच्या बाहेर आपण राईचा तेलाचा दिवा लावून त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आणि हा दिवा आपल्याला शनिवारपासून लावायला सुरुवात करायची असते. तर असो, आज माझी संपूर्ण जाळे जळमटे वगैरे सगळे घरातले अगोदर काढून घेतले. बेडशीट वगैरे मला आजच्या दिवशी सगळे स्वच्छ करायचे होते. नाही तरी माझा आठवड्यातून एक व्हिडिओ हा साफसफाईचा असतोच. डेली मी शनिवारी माझी साफसफाई असतेच घराची, एक व्हिडिओ मी आठवड्यातून साफसफाईचा दाखवतच असते. तर माझी इथे झाडू वगैरे सगळं झालेलं होतं, जाळे जरमटे काढून झाले, बेडशीट धुवायला टाकले मशीनमध्ये आणि हळदीचं लेपन अगोदर करून घेतलं, कारण ते सुकेपर्यंत बाकीची कामं माझी होतील म्हणून. माठ पण स्वच्छ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या गो सगळ्या गोष्टींबरोबर मटक्याजवळसुद्धा आपला कुबेराचा वास असतो, त्यामुळे माठसुद्धा आपल्याला वेळोवेळी स्वच्छ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर असो ताईंनो, माझं आज हे सगळं क्लिनिंग झालेलं होतं, देव वगैरे सगळं देवघर स्वच्छ करून घेतलेलं होतं, सगळे देव उजळवून घेतले होते मस्त, किती छान दिसतायत बघा. तर देव स्वच्छ करून झाले, देवांची भांडी वगैरे सगळं स्वच्छ झालं. आता पूजा वगैरे केली. मग सर्वात अगोदर पूजा झाल्यानंतर बघा किती मस्त छान धूप वगैरे लावून किती प्रसन्न वातावरण वाटत आहे, जेणेकरून आपल्या मनाला जरी जे आत्मिक समाधान आपल्याला हे केल्यानंतर मिळतं ना, त्यापेक्षा मी तरी खरं सांगते की एवढा मोठा आनंद कुठलाच नाही आहे. जे आपल्याला शक्य होतं ते नक्की करत राहायचं. तर हे सगळं आवरणं तितकंच महत्त्वाचं असतं. सोबतच आपण डेली आपल्यासाठी आपल्याला जे हवं आहे नको आहे ते आपण करतोच, तर देवांसाठी आपल्याला एवढं तरी करायलाच पाहिजे. तर देवपूजा झाल्यानंतर मग आपली राहिलेली होती अन्नपूर्णा मातेची पूजा. तर गॅस वगैरे स्वच्छ अगोदर मी धुवून घेतला आणि अन्नपूर्णा मातेची पण पूजा करून घेतली. आपल्या घरामध्ये नेहमी अन्न शिजत राहावं किंवा धान धनधान्यांची भरभराट राहावी यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची प्रार्थना करणंही तितकंच महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. तर दर शुक्रवारी नाही आपल्याला शक्य झालं तर मग अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमा असे या दिवशी आपण हे नक्कीच केलं पाहिजे. तर अन्नपूर्णा मातेची पूजा झाली होती समोर भिंतीवरती पण मग मी स्वस्तिक हे नेहमी काढतच असते. दर शुक्रवारी हे स्वस्तिक धुवून घेते आणि परत काढते. गॅसची पूजा मात्र स्वयंपाक झाल्यानंतर रोज करते. तर तुम्हाला पितृस्तोत्राचं जर पठण करायचं असेल आजच्या दिवशी तर मग ते दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला करायचं असतं. तर गॅसची पूजा वगैरे होईपर्यंत हळदीचं लेपन सुकलेलं होतं. मग उंबरठ्याची पूजा करून घेतली. आपल्या घराचं जे मुख्य द्वार आहे, जो मुख्य दरवाजा आहे तो जेणेकरून आपल्याला जेवढा सुशोभित किंवा चांगला जेवढा ठेवता येईल, शक्य आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण केलंच पाहिजे. कारण माता लक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये मुख्य दारापासूनच होतो. तर जेवढं आपलं मुख्य दार प्रसन्न राहील तितकंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंदी आनंद भरलेला असतो. तर असो अशा पद्धतीने माझी उंबरठ्याची पूजा झालेली होती. त्यानंतर मग मी मस्त छान अशी रांगोळी काढून घेतली. दिवा मात्र सकाळी लवकरच लावून घेतलेला होता. अमावस्येच्या दिवशी जेव्हापासून अमावस्या लागली तेव्हापासून आपण हा दिवा लावून घेतला तरीही चालतो आणि दिवसभर जरी चालू ठेवला तरी पण काही हरकत नाही. तर त्यानंतर मग बाहेरचं पुसून झाल्यावर रांगोळी काढून घेतली, आजूबाजूला दोन स्वस्तिक काढून. आणि उद्या पाडवा पण आहे. पाडवा असल्यामुळे घरातली थोडीफार साफसफाई, स्वच्छता होणं ते पण महत्त्वाचंच होतं. म्हटलं सणाच्या अगोदर हे सगळं आवरून घेतलेलं घरातलं, घरातले बेडशीट वगैरे वेळोवेळी बदलवणं तेही तितकंच महत्त्वाचं असतं. तर घरातलं बेडशीट वगैरे ते सगळं आवरून घेतलं, कारण उद्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. मग त्या अगोदर आणि सणाच्या अगोदर सगळी साफसफाई करणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. तरी तर सगळं माझं आवरून झालेलं होतं. आजच्या दिवशी परत आपल्याला आपल्या लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला
अमावस्येच्या दिवशी खडा मीठ, गोमूत्र, हळद आणि निंबू पिळून आपल्याला लादी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील सगळं वातावरण प्रसन्न राहील. म्हणून सगळं बाहेरचं अगोदर क्लीन करून घेतलं. देवांचं सगळं आवरून झाल्यानंतर मग मी ह्या पाण्याने लादी पुसून घेतली.
तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल किंवा तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.